जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संगमनेर सेवा समितीचे प्रभाग क्रमांक तीनचे उमेदवार सौरभ विवेक कासार व सौ शोभाताई बाळासाहेब पवार यांच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ मालदार रोड येथे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला प्रभागातील कार्यकर्ते, मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनानंतर झालेल्या सभेत बाळासाहेब थोरात यांनी नागरिकांना नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ मैथिली तांबे तसेच प्रभाग तीनचे उमेदवार सौरभ कासार व सौ शोभाताई पवार यांना दोन डिसेंबर रोजी सिंह चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले. उमेदवार सौरभ विवेक कासार व सौ शोभाताई बाळासाहेब पवार यांनीही नागरिकांशी संवाद साधत प्रभागातील सर्वांगीण विकास, मूलभूत सुविधा, स्वच्छता, रस्ते विकास आणि सर्वसमावेशक कामकाज करण्याची तयारी व्यक्त केली. त्यांनी नागरिकांना विश्वासाने संधी देण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी तिन्ही उमेदवारांना भक्कम पाठिंबा दर्शविला.
आपण ही निवडणूक लढवत आहोत. आपण बघत आहोत की निवडणूक ही निवडणुकीच्या पद्धतीनेच होत असते. या ठिकाणी आपल्या उमेदवार, या वार्डाच्या उमेदवार शोभाताई पवार ह्या या अगोदरही दोन वेळेस नगरसेविका राहिलेल्या आहेत. त्यांचा कार्यकाळ अतिशय उत्तम रीतीने त्यांनी केलेला आहे. त्यांचे पती माननीय बाळासाहेब पवार सर हेही दोन वेळेस या प्रभागातून निवडून आलेले आहेत. त्यांचं काम आपल्या सगळ्यांसमोर आहे, मी सांगावं अशी परिस्थिती नाही, सगळ्यांना आपल्याला ज्ञात आहे आणि म्हणूनच आपण त्यांची पुन्हा एकदा निवड केलेली आहे. त्याचप्रमाणे सौरभ हा उच्च शिक्षित तरुण आणि तडफदार उमेदवार आपण या ठिकाणी दिलेला आहे. दोन्ही उमेदवारांची निवड अतिशय योग्य आहे. सौरभचे वडील विवेक कासार हे या वार्डात नगरपालिकेत नगरसेवक म्हणून राहिलेले आहेत आणि दोघांनाही अतिशय तगडा अनुभव या वार्डाचा आहे. सौरभ हा खरं तर त्याच्याबद्दल बोलायला गेलं तर अतिशय हुशार, संयमी आणि त्यांनी पहिला आपला बिझनेस सेट केला. अतिशय उत्तम बिझनेस आहे. मला खात्री आहे की त्याला नगरपालिकेत जाऊन कॉन्ट्रॅक्ट घ्यायची कधीही गरज पडणार नाही आणि त्या दृष्टीने तो पाहणारही नाही. आणि आपण सगळे उमेदवार असेच दिलेत. एवन ताईसुद्धा दोन वेळेस त्यांनी काम पाहिलं, अतिशय सुंदर, कधीही बाकीच्या भानगडीत ते कधी पडलेले नाहीत आणि आपली ती पद्धत पण नाही.
अशा दोन्ही उमेदवारांना आपल्याला निवडून द्यायचं आहे.
नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी एक विशेष पद्धतीने तयार केलेल्या संगमनेर सेवा समिती या समितीचा मी अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या प्रभाग क्रमांक तीन मधून उमेदवारी करत आहे. आणि प्रथमतः मी आपल्या सर्वांचे आणि विशेषतः साहेबांचे आभार मानल की तुम्ही मला या निवडीस पात्र ठरवलं किंवा योग्य ठरवलं आणि मला उमेदवारी दिली, त्याबद्दल मी सध्या तरी पाहिल्यास आभार मानतो. त्याचप्रमाणे आता नगरपालिका म्हटलं की मूलभूत प्रश्नांवर चर्चा केली जाते. रस्ते असेल, पाणी असेल, गटाराची सुविधा असेल आणि आणखी काही सुविधा असेल. परंतु आपला प्रभाग पाहिला किंवा आपलं शहर पाहिलं तर आपल्या शहरात जे पाण्याचं काम साहेबांच्या आशीर्वादाने झालेलं आहे त्याची चर्चा महाराष्ट्रातच नाही तर देशभरात केली जाते. आणि आत्ताचं उदाहरण देऊन लोक नगरपालिका लढवत आहेत, आपल्या शहराचं पाण्याचं उदाहरण देऊन. म्हणजे मूलभूत प्रश्नांवर पूर्ण कामं झालेली आहेत आणि रस्ते गटारी हे कंटिन्युअस चालणारे कामं आहेत. रस्ते खराब होणारच आहे, ते परत करावेच लागतात. आणि बाकीच्याही गोष्टीपेक्षा शहर सुसंस्कृत ठेवण्यामध्ये साहेबांचा फार मोलाचा वाटा आहे. आणि आपल्याला जर आपलं शहर म्हणजे कालच मी साहेबांची बाईट बघितली की आपलं शहर जर वाचवायचं असेल तर त्या वाचवण्यासाठी साहेबांनी यावेळेस सर्वांना बरोबर घेऊन ही निवडणूक लढवायची ठरवली आहे. आणि एक आगळी वेगळी ही निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये तुम्ही मी उमेदवार म्हणून आहे, माझ्याबरोबर पवार मावशी आहेत, तसंच नगराध्यक्षपदासाठी मैथिली वहिनी तांबे आहेत. या सर्वांना सिंहाच्या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी निवडून करून आपल्या शहराच्या प्रगतीला गती देण्याचं काम करावं अशी नम्र विनंती करतो.
साहेबांनी आम्हाला तिकीट दिलेले आहे. याच्या अगोदर माझे पती होते, त्यांनी ही गल्ली बोळात म्हणजे तळागाळातल्या लोकांचं खूप काम केलेलं आहे. पण आता प्रशासनाच्या ताब्यात चार वर्षापासून नगरपालिका असल्यामुळे थोडेफार रस्त्यांचे, गटारीचे, कचऱ्याचे थोडीशी ही अवस्था झालेली आहे, ते आम्ही नक्कीच पूर्ण करू. आणि साहेबांनी पाणी प्रश्न हा तर दोन हजार सतरामध्ये कायमस्वरूपी सोडवलेला आहे आणि त्यामुळे आम्हाला लोकांनी सहकार्य पत्र.
संगमनेर सेवा समितीच्या वतीनं संगमनेर नगर परिषदेची दोन हजार पंचवीसची निवडणूक होते आहे आणि यासाठी नगराध्यक्षाकरता डॉक्टर मैथिली ताई तांबे उभे आहेत. आपल्या प्रभागामधून सौरभ कासार आणि सौभाग्यवती शोभाताई पवार या नगरसेवक पदाकरता उभे आहेत. निवडणूक दोन तारखेला आहे आणि आपल्या सगळ्यांना आता खरं म्हणजे तुम्ही सगळेजण कार्यकर्ते, तुमच्या पुढं फार भाषणं केली पाहिजे असं नाहीये. इथे शांतारामजी पेटणे आहेत, बाळासाहेब आहेत, आपले सगळी मंडळी इथे, नामदेवराव आहेत, सगळी आपले कार्यकर्ते मंडळी इथे उपस्थित आहेत.
आपण साधारणतः कार्यकर्ते मंडळी आहोत, आपल्याला घरोघर जावं लागणार आहे, बोलावं लागणार आहे, लोकांना समजून सांगावं लागणार आहे, बरोबर घ्यावं लागणार आहे. आणि यासाठी दोन तीन गोष्टीचा उल्लेख मी या निमित्तानं करील की साधारणतः तालुका आणि शहर असं काही दोन फार वेगळे नसतात. जे काही तालुक्यात घडत असतं त्याचा परिणाम शहरात असतो, शहरात घडतो त्याचा परिणाम तालुक्यात जातो. चर्चा केली पाहिजे की कशी अर्थव्यवस्था आपल्या तालुक्याची आहे, कसं शिक्षण पद्धती आपल्याकडं आहे, शांतता सुव्यवस्था आपल्याकडं कशी आहे, बंधुभाव आपल्याकडे टिकवण्याचा प्रयत्न आपला कशा पद्धतीनं असतो, ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण तर केली पाहिजे का तालुका म्हणून आपण कसे आहोत. या हे मुद्दे सुद्धा शेवटी सहकारी संस्था आहेत, त्याचा परिणाम होत असतो तो आपल्या शहरावर होत असतो. तिथं काही उत्पन्न मिळतं शेतकऱ्याचं, ते बाजारपेठेत येत असतं, व्यवहार वाढत असतात, हे सगळं सगळ्या गोष्टी आहेतच. त्याबरोबर आपण पाहतो की शिक्षण संस्थांचा उल्लेख केला नामदेवरावनी, नऊ शिक्षण संस्था बहुतांश आपणच दिल्या ना, शंभर टक्के.
शंभर टक्के.
मला नेमका अंदाज नाही, एखादा म्हणून नाही दिला तर नको, सगळ्या आपल्या सह्यानी. काय झालं त्याचा परिणाम अर्थव्यवस्थेवर परिणाम झाला. अर्थव्यवस्था म्हणजे काय, हॉटेल इंडस्ट्री तर चाललीच असेल, परंतु कापड दुकान चालायला लागलं, किराणा दुकान चालायला लागलं, उद्यम व्यवसाय वाढला, बाहेरून विद्यार्थी खूप मोठ्या प्रमाणात येतात. इथं इंजिनिअरिंग कॉलेज चांगलं आहे आपलं, मेडिकल कॉलेज आपल्या चांगलं आहे. एक अर्थव्यवस्थेतला मोठा बदल तो आहे. सहकारी संस्था तर सुंदरच सहकारी संस्था महाराष्ट्रातल्या आहे. हे हे सुद्धा दुर्गाताईने चालू केलेला कार्यक्रम आहे. याचा याचा परिणाम काय झाला, तुम्हाला आजही स्वच्छ संगमनेर दिसतंय. थोडीशी गडबड झाली नाही नाही असं नाही, तरी जे कल्चर बसून दिलं दुर्गाताईंनी आणि डॉक्टर तांबेंपासून सगळ्यांनी, त्या त्याचा परिणाम कचरा गोळा करण्याचा, ओला कचरा सुका कचरा, दुर्गाताई स्वतःच्या आवाजात होतो ओला कचरा सुका कचरा. हे बघ, इतकं जीव घालून केल्याचा तो परिणाम आहे की तीन चार वर्ष प्रशासक असताना सुद्धा स्वच्छता आपल्याकडं जी दिसते त्याला कारण ते लक्षात घ्या. ठीक आहे, ह्या भाग आहे. काही असलं तरी तेव्हा विमानतळ जवळ आलं ते आपोआप आलं नाही. विलासरावजी मुख्यमंत्री होते, मी पालकमंत्री होते त्यांचा. तिकडं श्रीरामपूर आणि शिर्डीच्या मध्ये होणारं विमानतळ आपण इकडं आणलं. इथं आता आपण पाहतो पुन्हा नाशिक हायवे आपला नगरचा का होत नाही, नगर मनमाड गेले का तुम्ही नगरला एवढ्यात? नाही, मुद्दाम जाऊन या. ज्याला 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 अंग मोकळं करून घ्यायचंय का नाही होत? माझा प्रश्न आहे, का होत नाही? आणि तुमचा पुन्हा नाशिक होतो बी, डांबरीकरण बरं असताना कॉन्क्रीट का होतं? काही फरक आहे बरं का, कारण नाही ते तुम्ही तपासा, मला नका सांगायला. त्या त्या गोष्टी असतात. तुमचा नाशिक रोड इथून मधून स्टँड पासून कसं झाला रे? रायतवाडी तो घेतला एक वर्षात त्याचं गती ती मंद गती चाललंय ते. आता काय करतील, कॉन्ट्रॅक्टर जाम झालेत. मला माहित नाही का जाम झाले, एवढं म्हणतो आम्ही जाम झालोय. हे बा म्हणजे ते ते एवढंच म्हणतात, तेच बोलतो मी, जाम झालो आम्ही, जाम झालो. आता जाम कशाने झालं मला कुठं माहित. <laughs> या सगळ्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या, मी आपण मी मंत्री होतो मध्ये अडीच वर्षाच्या काळात, पुन्हा नाशिक ट्रेनची व्यवस्था आणि आपण समनापूरला स्टेशन होतं ना, ॲक्विजिशन झालं की नाही? एकंदर रस्ते चारशे कोटी रुपयाचं ॲक्विजिशन झाले, चारशे कोटी रुपये शेतकऱ्याला दिलेत. सोनेवाडीला असा तळ तयार करत होतो आपण, तिथे माल चढ उताराची सगळी व्यवस्था करतो. सोनेवाडी म्हणजे निमूनच्या जवळ. हे सगळं प्लॅनिंग. एवढंच नाही तर त्या स्टेशनचं आर्किटेक्ट मीच होतो, तुम्हाला खरं सांगतो. एक रस्ता लोणीकडे जाणार करता वेगळा केला होता, आपल्याकडचा इकडचा वेगळा केला होता. फार एवढं पर्यंत प्लॅन. कुठं गेलं रे ते? तुम्ही विचारलं का कोणाला का का थांबलं, कुठं गेला तो रेल्वेचा?
खालतील्यानी थांबावं, खालतील्यानी थांबावं,
आ ते ते तुम्ही विचारलं पाहिजे ना, तुम्ही कशाला उत्तर देता? येणाऱ्याला विचारायचं.
त्यांनी तिकडून नेला तो
माझा मुद्दा कळाला नाही तुम्हाला. प्रचाराला येणाऱ्याला विचारायचं का रेल्वेचं काय झालं असं विचारलं पाहिजे, असं माझं मत आहे. तेव्हा हे सगळ्या सगळ्या गोष्टी, पाण्याची व्यवस्था आपोआप झाली असं नाही. हे मुद्दे देतो बरं का तुम्हाला बोलायला. पाण्याची व्यवस्था धरण करावं लागलं,
निळवंडे धरण केलं पाहिजे.
पाईपलाईन आपण टाकली, आउटलेट टाकलं, पाईपलाईन टाकली, सगळे त्या गोष्टी एवढ्या हे सगळं. आणि पाणी आता मिळतंय. आता कसं असतं, आता सावलीचं जर राहिलं ना तर सावलीचं महत्व नाही, त्यांना सावलीचं महत्व आहे जे उन्हात आहे. आता आपण सावलीचं जे आपल्याला काय म्हणजे त्याचं महत्व वाटत नाही, तसं पाण्याचं झालं, विसरूनच गेले सगळे. एक दिवस पाणी नाही आलं ना तर कळलं सगळ्यांना. गावोगाव अशा डॉक्टर तांब्यांपासून तर अनेक नगराध्यक्ष झाले, दुर्गाताईपर्यंत मेहनत केली, त्यातून एक शहर व्यवस्थित झालं, रस्ते व्यवस्थित झाले. तुमचा मालदाड रोड कसा झाला, तिकडे पावबत्ती रोड कसा झाला, अरे सगळे हॉस्पिटल्स कसे झाले. कोरोनामध्ये किती बावीसशे पेशंट कोरोनाचे आपल्या शहरात होते, डॉक्टरांनी खूप सेवा केली, त्यांचं चांगलं झालं. म्हणजे असं काय म्हणजे म्हणजे पेशंटचं चांगलं झालं, ते घरी गेले सुखरूप. हे सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे की कशी व्यवस्था आहे, कसं आहे, बाजारपेठ कशी आहे, सोन्याचं साडेतीनशे दुकानं. हे मुद्दे मी देतोय तुमच्याकरता देतो की जे तुम्ही बोलले पाहिजे, सांगितलं पाहिजे, लोकांना बरोबर घेतलं पाहिजे. वर्षभरामध्ये शांतता सुव्यवस्थेची परिस्थिती काय असा प्रश्न आहे माझा. फ्लेक्स किती लागावात? अरे लावा ना फ्लेक्स, चार दोन फ्लेक्स असले पाहिजे, आमचं काही म्हणणं नाही, आपण लावू चार. पण असं भरून टाकायचं बरं, ते स्टँड भरून टाकलं, ते स्टँड दिसा ना.
मी स्वतः माझा फ्लेक्स काढला होता हातानं बरं का, तिथं माझ्या हातानं काढला होता, मोकळं ठेवलं होतं स्टँड. आता काय चाललंय परिस्थिती त्याचं कशी आहे? इकडं बा- इकडं शिवाजीनगरला ते मंडळ माझ्या नावाचं आहे गणपतीचं, तिथं एक गेट होतं, त्या गेटवर गेट.
एक फुटाचं अंतर ठेवून
असं करावं का कोणी?
अवघड आहे सर.
असं करावं का? नाही नाही नाही, ही वृत्ती, त्याच्यातून वृत्ती ओळखायची काय?
कॉन्ट्रॅक्टर सांगत होता बळजबरीने ठेवा झाली, पैसा दिला नाही त्यांनी त्याचा.
अ नाही, हे- माझं काही म्हणणं नाही, माझं नाव फोटो झाकून ठेवल्यानं काही बिघडलं नाही. आणि त्यांचे फोटो पाहिल्यावर कोणाच्या मनात काय काय आलंय हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु करावं का असं? कसं चाललंय तुम्ही पाहिलं? परवा म्हणे कोणाचा हात तुटला, हा कस काय तुटला? तुटला तुम्ही थोडा अभ्यास करा तरुण मंडळी, का तुटला हात तो कोण होता, तोडणारा कोण होता? मुद्दाम पी I वर हल्ला झाला आणि धावून गेलं कोण मारायला पी आयला, पोलीस स्टेशन मध्ये मारामारी झाली म्हणतात परवा. हा त्रेचाळीस लाखाचे. तर हे <laughs> तेव्हा कुठं चाललोय आपण हे ओळखा. मी जास्त बोलत नाही, परत बोलायची वेळ येईल आपल्याला, त्यावेळेस बोलता येईल, परंतु हे ओळखा का शहर कुठं चाललंय, तालुका कुठं चाललाय. आणि म्हणून आपण अं, यावेळेस दोन तारखेला थोडंसं नुसतं वार्डापुरतं किंवा प्रभागापुरतं म्हणत नाही, तर सगळ्या शहरामध्ये आपले संबंध असतात. हा विभाग तर सगळा ग्रामीण टच असलेला आहे. सगळ्यांनी चांगलं मतदान हे झालं पाहिजे याची काळजी घ्या. मैथिलीताई ही स्वतः डॉक्टर आहे, शिक्षण संस्था सुद्धा ती खूप चांगल्या पद्धतीनं चालवते पुण्याला. याला एकदम हुशार मुलगी आहे, निश्चित खूप चांगलं काम ती करील. असं एका नगराध्यक्ष दुर्गाताई आहे, पण मागे डॉक्टर होते, मी होतो, आपली त्यांची टीम होती, म्हणून नगराध्यक्षाला बी सोपं जातं मागचं सगळी व्यवस्था पाहायला. तसं मैथिलीताईच्या पाठीशी आपण सगळेजण असू तर निश्चित चांगलं काम होणार आहे. शोभाताई आहेत नगरसेविका म्हणून काम त्यांचं पूर्वी होतं. बाळासाहेबांचं वैशिष्ट्य आहे हे बाबा, म्हणजे कोणाला माहिती, माझं आमचं चर्चेत असतं, बाळासाहेब चालतच राहणार, सारखं <laughs> फिरत राहायचं, असा असा कार्यक्रम आहे त्याचा, फिरत राह फिरत राह फिरत राह. आणि मग आपोआप एक तुम्ही शेतकरी थोडेसे थोडे, कारण इकडे आल्यामुळे थोडे झाले. <laughs> असं असतं की शेतकाम सांगतं म्हणतात, शेतात जा शेतकाम सांगतं. शेतात गेलं ना तर पिकावर रोग पडला, गवत वाढ कळतं, बरोबर आहे ना? त्याला काय म्हणतात? शेतकाम सांगतं. तसं प्रभाग काम सांगत असतो फिरत राहिलं तर, बरोबर आहे ना?
फिरलं का आपण अरे हे झालं ते झालं, काही ना काही. बाळासाहेबांचं शोभाताईचं वैशिष्ट्य आहे, सारखं फिरत राहायचं आणि हौसानं करायचं, आनंदानं करायचं. समाधान त्याच्यामध्ये एक आनंदानं करण्यामध्ये. बोजा पडलाय पण आता उचललाच पाहिजे म्हणून नाही, आनंदानं आपण किती करतो याला महत्व असतं. आता यांचा सांगत असताना आपला दुसरे उमेदवार तरुण आपले मित्र सौरभ, आता विवेक कासारांचं नगरसेवक पद खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलंय. सौरभ बी खूप तरुण तडफदार कार्यकर्ता आहे. या कुणीही असला ना कार्यकर्ता, पहिली गोष्ट सांगतो मी, त्यांना आपला उद्योग व्यवसाय चांगला सांभाळला पाहिजे, कुटुंब चांगलं सांभाळलं पाहिजे. नाही तर मग नुसतं पोटऱ्यांच्या मागे पळून एक दिवस मग पस्तावायची पाळी येत असते. आमचं काय सांगतो बरं का, दहापासून आम्ही सांगत असतो तर पहिलं आपलं उद्योग व्यवसाय सांभाळा, कुटुंब सांभाळा, मग आमच्या बरोबर या. तू सगळंच तपासून सगळं व्यवस्थित करून आला, विवेकला काळजी नाही करू, बरोबर आहे. इथं हे खरं आहे का इथं सातपुते कंपनीला द्यायचा आमचा मानस होता, प्रयत्न होता. त्या दिवशी निरंजन तूच ना रे, निरंजनला पुढं गेला, निरंजन मागे आला. सुखदेवराव होते, पण शेवटी असा निर्णय झाला की तरुण थोडं तरुण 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 काय यात काय केलं आपण, तुम्ही पाहिलं तर एकतीस मध्ये अकरा हे जाणते अभ्यास म्हणजे ज्यांनी पूर्वी काम केलं असे अनुभवी दिलेत, आणि बाकीचे जे दिले एकोणीस हे नवे दिलेले. नव्या जुन्याचा मेळ हा घालावाच लागतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच prajasattak news twenty फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.